प्रवास आहे हा केवळ भोकरचाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजपची आणि महायुतीची प्रचंड लाट ही आहे. लोकांनी भरभरून मतं ही महायुतीला दिलेली आहेत आणि ज्या पद्धतीने विरोधकांनी अपप्रचार करून भाजपला आणि महायुतीला बदनाम करण्याचा प्रयत्न केला होता त्याला सडकून लोकांनी उत्तर मतदानाच्या माध्यमातून दिलेला आहे. हा आमच्या महायुतीचा विजय आहे. महायुतीमध्ये घटक पक्षांनी एकमेकांना सहकार्य करून एकजुटीचं प्रदर्शन केलं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस जे असतील, अजित पवार असतील आणि एकनाथ शिंदे हे तिन्ही आमच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एकजुटी दर्शन दिलं आणि महत्त्वाचे निर्णय घेतले त्या निर्णयाचा फायदा थेट सामान्य माणसापर्यंत, विशेषतः महिलांना, तरुणांना, शेतकऱ्यांना आणि सामान्य माणसाला मिळालेला आहे. आणि म्हणून लोकांना वाटतंय की हे सरकार काम करणारं सरकार आहे आणि अशा सरकारला निवडून दिलं पाहिजे. हीच भूमिका घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज सर्वत्र भाजप आणि महायुतीचा प्रचंड प्रमाणामध्ये मोठा दणदणीत विजय झालेला आहे आणि विरोधकांकडे आता नेता शिल्लक नाही आहे अशा प्रकारची दयनीय अवस्था झालेली आहे. खोटा प्रचार कर, मला वाटतं जर नांदेडवर किंवा भोकरवर लक्ष अधिक केंद्रित करण्यापेक्षा महाराष्ट्रावर लक्ष काँग्रेस जनांनी दिलं असतं, नेत्यांनी दिलं असतं तर काही वेळ आली नसती. आणि तेलंगणाचा जो प्रयत्न झाला महाराष्ट्रावर अतिक्रमण करण्याचा, ज्या पद्धतीने तेलंगणाची धनशक्ती महाराष्ट्रामध्ये वापरली गेली, विशेषतः भोकरमध्ये वापरली गेली, ती लोकांना पसंत आलेलं नाही आहे. हा खऱ्या अर्थाने जनशक्तीचा, तेलंगणाच्या धनशक्तीवर महाराष्ट्रातल्या जनशक्तीचा विजय आहे असं माझं मत आहे.
जे जे भोकरमध्ये येऊन गेले ते सगळे पराभवाचे
हां, तर तसंच होणार आहे. ते त्यांनी शिकलं पाहिजे. भविष्यामध्ये भोकरला यायचा प्रयत्न करू नका, तर भोकर जनता उत्तर देईल काय आहे ते.